बघा, अरे या आता या.
काय करणार?
हा बघा, आता या मंदिर दिसू लागले, चला. हा बघा बघा मित्रांनो, बघा आम्ही आलेले आहे. बघा इथं जगद्गुरु तुकाराम महाराज इथं देहू पुणे या ठिकाणी आलेले आहेत. बघा या ठिकाणी बघा आमचे हे मधुबाला हेड आहे, आमचे खूप इथं मधुबाला म्हणजे ह्यांचं इकडे रेसिपी आहे या तिकडं आहे.
तुम्ही साईडला
आहे बरं, हा या तिकडं कुठं तिथे तिकडं का होईल
तुम्ही थोडं साईडला
तू काय सांगितलं करणार का बेटा?
नाही नको
कोणाच भरू आता मी? बघा मित्रांनो, या ठिकाणी आमचे मधुबाला आहे. बघा या ठिकाणी चला भरलेली आहे, चला. बघा या ठिकाणी बघा हे गाथा मंदिर आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी.
असं रामराम करत गेले ना, पावलं पावली येतात त्याच्यासाठी.
हा
रामराम करत चला सर्वांनी, बोलू नका.
हा सर्वांनी राम राम करा. बघा चांगलं.
मुखामध्ये रामराम करत चला सर्वांनी.
हा चला बघा, चला चला येऊ का?
राम घे राम म्हणता वाट चाली यज्ञ पावला पावली.
हा चला चला
शाश्वत राम राम करत
हा राम नाम ज्याच्या मुखी धन्य नर तिन्ही लोकी.
श्वासात राम राम बघा आहे त्याच्यामध्ये राम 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 राम
राम राम राम राम करत
राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अंत काल पछताएगा जब प्राण जाएगा
करा.
राम नाम घ्या
छूट.
बरं बरं बघा आम्ही दर्शन झालेले आहे, आम्ही चाललेले आहे.
भाग्य जागवा.
बघा या ठिकाणी बघा पाहू शकता या ठिकाणी.
त्याला नंबर द्या ना, ते चपल्याचे टाकून दिले कुठं?
हस की जोरात.
हा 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 हा
आणखी हा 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 काळा हा ना टट्टी करके जाएगा फिर.
इकडं इकडे इकडे.
जरा
आज आता
आम्ही ना
बघा आता आम्ही लेवल ठेवलेले आहे.
तीस नंबर.
आता आम्ही आता आम्ही चपल्या ठेवलेल्या आहेत. आता घेण्यासाठी आम्ही चाललेले आहे. बघा बघा या ठिकाणी बघा इथं मोफत आहे ना. इथं बघा इथं चप्पल स्टँड आहे. बघा इथं चोऱ्या होत नाही. तुम्हाला वाटत असेल की बाबा इथं ठेवलं तर पैसे लागतात काय की, असं का पैसे नाही, फुकट सेवा आहे इथं. तिकडे जर ठेवला तर चोऱ्या होतात. बघा असं कोणी बी आहे ना स्वतःची बघा आपल्या घरामध्ये कोणी चप्पल इकडे ठेवलं तर ठेवत नाहीत, पण इथं सर्व लाखो लोकांचे भक्तांची इथं स्वतः चप्पल आहे ना हातात घेऊन पिशवीमध्ये येतात. बघा सुखरूप असे करतात. बघा किती ऐतिहासिक असे महान कार्य आहे बघा या ठिकाणी. बघा मित्रांनो, बघा पाहू शकता आज आहे ना मकर संक्रांत असल्यामुळं सर्व आणि आहे ना सर्व लोक बघा भगिनी बी आहे ना सर्व रुक्मिणीच्या रूपामध्ये आलेले आहेत. बघा सर्वांनी बघा पाहू शकता या ठिकाणी.
बघा आमचं एकच ध्येय आहे की बघा युट्यूबच्या माध्यमातून बघा एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहो, सर्व कुटुंब हसत खेळत राहो, एवढीच आमच्या ईश्वराचरणी प्रार्थना, तुकाराम महाराजांच्या प्रार्थना करतो की बघा जय श्रीराम, जय विठ्ठल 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 पांडुरंग पांडुरंग, जय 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 श्रीराम.
जय श्रीराम.
तुम्हाला सुख बघा, तुम्हाला आहे ना मकर संक्रांतीने सुख आणि समृद्धीचे आणि पर भरभराटीचे दिवस येवो, हे नवीन वर्ष सुख आणि समृद्धीचे भरभराटीचे दिवस जाओ, आपली सात जन्मापर्यंत जोडी राहो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि आपली पत्नी म्हणजे एक आपल्या घरची वैभव लक्ष्मी असते, तिची पूजा करत जावा. पत्नीच्या डोळ्यातून अश्रू येऊ देऊ नका, हसरा चेहरा ठेवा, म्हणजे तुमच्या घरामध्ये काहीच कमी पडणार नाही.
तुम्ही करते का पूजा?
चला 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 मित्रांनो, असेच
बोट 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 बोट
नको नको.
बघा आज चाललेले आमचे दर्शन, आता आम्ही चाललेले आहे. बघा आम्ही युट्यूब चला येऊ का आपण?
हा चला चला.
कुठले आहे तुम्ही?
बीडचे.
बीड.
हा
आमची आम्ही इथंच असतो पुण्यामध्ये, आमचं नांदेड जिल्हा आहे. पण बीडमध्ये कोणतं गाव आहे?
हा नागझरी welcome पाठवता.
अच्छा, दर्शनसाठी आहे ठीक आहे, ओके.
हा दर्शन.
या दर्शन घ्या. असेच तुमची सात जन्मापर्यंत तरी जोडी राहू द्या. पत्नी म्हणजे आपली वैभव लक्ष्मी असते, मुलगी म्हणजे एक आपली धनाची पेटी, ही पण लक्ष्मी असते, तिची पूजा करायला पाहिजे. आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही. ओके. Milind Ghate कॉमेडी आहे त्याच्यात बघा युट्यूबला, Milind Ghate comedy, Milind Ghate comedy.
तुमचं Nilkanth.
हा, आपण सी ए आहे, समाज विकासासाठी करा. युट्यूबच्या माध्यमातून देशाची अखंडता, एकमेकाबद्दल प्रेम, सर्व कुटुंब सुखी हसत खेळत राहावं या उद्देशाने आम्ही एक छोटं आम्ही युट्यूबच्या माध्यमातून फेसबुक आहे, युट्यूबला. चला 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 या मित्रांनो, बघा पाहू शकताय बघा या ठिकाणी आमचे मधुबाला. चला चला, टाइम झालेले आहे बघा. चला
अरे खायला द्या ना.
हा जाऊ जाऊ, पहिले खाली खाली दोन तीन या. चला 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 या. झालं का काका दर्शन? चला ए चला रे, अंधार पडले तिकडे जाऊन येऊ का? ए चला
अरे खायला द्या ना.
हा खाली जाऊ या की. अरे दर्शन घेऊन येऊ खाली त्यानंतर अंधार पडते,
सगळं अंधारच पडलेले आहे.
बाहेर गाडी येत आहे.
अय्यो गाडी आली.
बंद झालं, बंद झालं, बरं झालं.
अरे गाडी बघा ना रे बाबा, इथं दर्शन झाले.
तू होय ना आता मग. अरे तू होय ना तुझ्या मित्राला.
आमचे डायरेक्टर आहे बघा, डायरेक्टर या.
हा गाड्या एवढ्या का?
अरे पण नकली केस आहे मित्रांनो हे. मित्रांनो बघा नकली कसे भेटले आमच्याकडे. हाय तुम्हाला मग लहान एवढंच नकली.
काय बेटा काय केलं अर्धी चप्पल आहे बरं खाल्लं चप्पल पुढे चला तिकडे चला मग.
झालं ना होते ना बोला पोरगी गेली तिकडं.
नाही केलं नाही. बघा मित्रांनो या माझं माहेर पंढरी गाव, माझे माहेर पंढरी गाव. चला या मित्रांनो बघा हाय आज सोनियाच दिवस.
चला ना पलीकडे.
चला या इकडे या. हायाच काय तुकाराम महाराज सिलेक्ट सेंटर.
मी टाकू का ते?
काय
इकडे या.
आपण खालतो.
बघा आम्ही आलेले आहे बघा.
बंद करा ते आता.
बरोबर काय हॉटेलमध्ये बघा इथं बघू.
जा बरं लवकर.
लाईक करा, शेअर करा. Okay bye. काय आहे तिथे भजे घेताय की?
बंद करा ते.
लाईक करा, शेअर करा.
खाणं नाही बंद करा.
आमचे मधुबाला बसलेले आहे तिथं.
ये जा.